मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी जे ट्रेनिंग्स घेत असतो, वर्कशॉप्स घेत असतो, त्यामध्ये आम्हाला जे काही अनुभव येतात किंवा त्यातलं जे मटेरियल आहे त्यातलं काही गोष्टी आपल्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, या चॅनलचा उद्देश हाच आहे की आपण जर लघु आणि मध्यम उद्योजक व्यापारी असाल तर तुमच्या आयुष्यात आमचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असावं आणि रिलेशनशिप्स वगैरे आर्थिक साक्षरता या विषयावर जे आम्ही घेत असतो त्यामधून तुमच्या आयुष्यातील लोकांना पण याचा बेनिफिट व्हावा. मित्रांनो, एक कॉन्सेप्ट आहे ऑप्टिमाइज your 9 to 5. म्हणजे हे की तुम्ही असं गृहीत धरा, स्टँडर्ड वर्किंग टाईम आपण इंटरनॅशनली सुद्धा पकडला जातो 9 to 5. Start your work at 9 o'clock and end your work by 5 o'clock. पण या वेळेचा तुम्ही 100% कन्व्हर्जन यामध्ये करा की that will give you 100% results that you want. आता यश कशाला म्हणतात, तर तुम्हाला जे पाहिजे ते मिळवणं म्हणजे यश आहे. तर तुम्ही विचार करा की 9 ते 5 या वेळामध्ये आपण जे काम करतो किंवा तुम्ही जो काही वेळ ठरवला असेल, 10 ते 6 असू शकतो, कोणाचा 11 ते 7 असू शकतो, या वेळात तुम्ही जे काही काम करता ते मॅक्झिमम फुल तुमचं फुल थ्रॉटलमध्ये करता का? Do you give 100% in that time की तुम्ही त्यामध्ये ऑन अँड ऑफ असता? हा विचार करायला हवा. आणि मी सुद्धा अगदी बऱ्याच वेळा माझ्या लक्षात आलं की हा आपला जो वर्किंग आवर्स आहे ते त्यामधला बराचसा वेळ असा असतो की ज्यामध्ये प्रॉडक्टिव्हिटी काही नसते, तो अनप्रॉडक्टिव्ह असतो. म्हणजे त्यामध्ये अशा गोष्टी इन्क्लूड झालेल्या असतात की ज्याचा तसं पाहायला गेलं लौकिक अर्थाने एक मानसिक समाधान बा काहीतरी केलं याच्या पलीकडे काही बेनिफिट होत नाही आणि तो ऑप्टिमायझेशनच्या दृष्टीने नाही आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं की तुमचे वर्किंग आवर्स 4 वर्किंग दिवस 4 असले तरी चालतील, पण हे 4 दिवस जे काही तुम्ही 10 ते 6, 9 ते 5 वर्क करणार आहात, याला तुम्ही खरंच स्वतःला प्रश्न विचारून बघा त्या काळामध्ये की am I really giving 100%, मी इथे 100% देतोय का? आणि जर ते नसेल, तिथे जर तुम्ही त्या वेळेत पण जर 100% देत नसाल तर मित्रांनो तुम्हाला जे बेनिफिट मिळवायचं ते डेफिनेटली मिळणार नाही. कारण आपण सुट्ट्या वगैरे ह्या सगळ्या 100% देऊन करतो, किंबहुना काही लोक ते पण नाही करत. सिनेमाला जातात तिथे पण व्यवसायातलं काहीतरी हँडल करत असतात, फिरायला जातात तिकडून व्यवसायाचं काहीतरी हँडल करत असतात. कुठलाच वेळ आपला ऑप्टिमाइज करत नाही आपण. म्हणजे इव्हन फॅमिलीसोबत डिनरला किंवा लंचला सोबत गेलं तर तिथे पण बिझनेसच्या काहीतरी गोष्टी चालू असतात, ऑफिसच्या काहीतरी हँडल करणं चालू असतं. You are never 100% anywhere. त्यामुळे सहज विचार करून बघा की तुम्हाला जर तुमचा दिवसभरातला जो काही वेळ तुम्ही काम करायचं ठरवलं आहे आणि तुमच्याकडे काम कमी असेल, it's a good news. तुम्ही उलटा तेवढा वेळ कमी करा तुमच्या कामाचा, पण give 100% in that time. म्हणजे तुम्हाला 5च तास काम करायचं, गुड न्यूज, 5 तासामध्ये 100% द्या.
बाकी काहीच हँडल करायचं नाही. या पद्धतीने जर तुम्ही तुमचं वर्क हँडल करायला लागाल तर तुम्ही ज्या फोकस्ड वेनी तुम्ही काम कराल, you will definitely get better results than working for too long hours. खूप जास्त वेळ काम करून मग संध्याकाळी जर आपण स्वतःलाच प्रश्न विचारला की एवढा वेळ केलं काय, तर हाफ ऑफ the time नथिंगमध्ये गेलेला असतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर माझं तुम्हाला इन्व्हिटेशन हे आहे की स्वतःचा दिवसभराचा एक शेड्यूल ठरवून घ्या आणि give 100% to that. 100% त्याला द्या, त्याला ऑप्टिमाइज करायला लागा. स्वतःलाच एक प्रश्न विचारा की मला जी माझी कमाई करायची आहे, मला जे मला मिळवायचं आहे, त्यासाठी मला इतक्या वेळासाठी किती काम करावं लागेल आणि ते 100% द्या. मित्रांनो, एवढाच एक शॉर्ट व्हिडिओ आपल्यापर्यंत करायचा होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.